ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुणे शहरातील मंगळवार पेठेतील मालधक्का ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन हे अतिशय महत्त्वपूर्ण असं एक आंबेडकरी चळवळीला एक सांस्कृतिक भवन उपलब्ध आहे, परंतु ते अतिशय छोट्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून आंबेडकरी जनता गेले 20-25 वर्षापेक्षा जास्त काळापासून या सांस्कृतिक भवनाचा विस्तार व्हावा याच्यासाठी प्रयत्नशील आहे आणि अनेक आमच्या या पक्ष संघटना यांनी प्रयत्न केलेच होते. परंतु जेव्हा आता असं लक्षात आलं मधल्या काळामध्ये की जे माहिती आमचे गायकवाड साहेबांनी दिली की या जागेबद्दल शासनातील काही संबंधित लोकांनी हे गैरव्यवहार केले, आता त्याचे रिपिटेशन मी करत नाही, परंतु ती जागा विकली आणि शासनाने पैसे केले. मुळामध्ये ही गोष्ट आम्ही हे ऐकल्यानंतर आंबेडकरी चळवळीतील पुणे शहरातील निरनिराळ्या पक्ष आणि संघटना एकत्र आल्या आणि इतक्या स्वयंस्फूर्तीने आल्या की सर्व मतभेद त्यांनी बाजूला ठेवले आणि या प्रश्नावर आंबेडकरी चळवळीतले लोक एकत्र आलेले. ही अतिशय महत्त्वाची आणि आनंददायी गोष्ट आहे. आणि सर्वांची आणि दूरवर आम्ही त्याचं पहिलं त्याला काय असं म्हणता येईल की प्रतिबिंब आम्ही एक पहिला कार्यक्रम जाहीर केला की पुणे शहराच्या वतीने आंबेडकर यांनी एक धरण्याचा कार्यक्रम केला 7 फेब्रुवारीला. त्या कार्यक्रमाला 10,000पेक्षा जास्त लोक उपस्थित होते आणि इतके शांततेने ते आंदोलन केलं आणि शासनाला आम्ही एक संदेश दिला की ही जागा बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठीच मिळाली पाहिजे, अन्य कुणी त्याचा जो काही त्याच्यावर करारमदार झालेले आहेत ते करारमदार शासनाने रद्द करावेत आणि शासन हे करू शकतं. आणि मधल्या काळामध्ये जे काही करार झाले आणि असं असताना ते करार रद्द केले पाहिजे आम्ही मागणी केली आणि ते करार रद्द झाल्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी सांस्कृतिक भवन देखील शासनाने निर्माण केलं पाहिजे अशी मागणी आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये मग आम्ही आता सांगितल्याप्रमाणे की मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना भेटलो, निवेदन दिलं, त्याचबरोबर अजितदादा पवार पालकमंत्री असल्यामुळे त्यांनाही निवेदन दिलं, त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री यांना देखील भेटलो, कारण त्यांच्या खात्याचा हा विषय असल्यामुळे त्यांना देखील निवेदनं दिली. अजितदादांनी आम्हाला आणि विशेषतः फडणवीस साहेबांनी अतिशय सकारात्मक चर्चा केली आणि सांगितलं की हा बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन मोठं करण्याच्या बद्दल आमचं काही दुमत नाही. अजित पवार साहेबांनी तर आम्हाला असं सांगितलं की मी ह्या तिन्ही म्हणजे त्या वेळेला एकनाथ शिंदेनं आमचं निवेदन गेलं ना, तुम्ही एकनाथ शिंदेना निवेदन द्या, आम्ही ताबडतोबीने त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये बसतो आणि तुमच्या याच्यावर प्रस्तावावर चर्चा करतो आणि तुम्हाला आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तार करण्याचा निर्णय घेतो, असं अजितदादांनी स्पेसिफिकली सांगितलं. असं सगळं असताना आम्हाला नंतरच्या काळामध्ये ऐकायला मिळालं की माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत, ते आपल्या पुण्याचे आहेत, तर त्यांनी मात्र एक वेगळा सूर लावलेला आहे आणि आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला आहे की एवढी मोठी मागणी, 10,000 लोकांचा एक उदाहरण असं सगळं असताना आणि वर्तमानपत्रामधूनही देखील हा विषय चर्चेला असताना माधुरी मिसाळांनी मात्र त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल व्हावं अशा प्रकारचा प्रस्ताव ते पुढे रेटण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व या सर्व घटक पक्षातील सर्व नेते मंडळींनी एकत्र बसून चर्चा करून असं ठरवलेलं आहे की माधुरी मिसाळांच्या त्या प्रस्तावाला विरोध करणं आणि शासनाकडे अशी मागणी करणं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा
आपलं आंदोलन किती तारखेला आहे? आंदोलन किती तारखेला?
15 ऑगस्ट
किती वाजता चालू करणार आहात?
साधारणतः
अजून त्याच्या डिटेल्स आपल्याला नंतर देण्यात येतील, पण याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आत्ता जे सांस्कृतिक भवन आहे ते सांस्कृतिक भवन डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्ता रुंदीमध्ये 30 मीटर जात आहे.
त्याच्या हां.
30 मीटर म्हणजे जवळजवळ सगळं ते सांस्कृतिक भवनच हे तिथं राहणार नाही आहे. हे याची जाणीव अजूनपर्यंत कुणाला झालेली नाही. परंतु हे महत्त्वाचा मुद्दा हा आहे, आमचं आंदोलनसुद्धा याच्यासाठीच आहे की तिथं ते सांस्कृतिक भवन रस्ता रुंदीकरणात जर राहणार नसेल तर पर्यायी मध्यवर्तीतलं आणि त्याच्या शेजारच उपलब्ध असलेलं हे सुरुवातीपासूनची जी आमची भूमिका आहे ती आमची भूमिका कायम आहे. म्हणूनच आम्ही ही जी जागा आहे त्याच्या बाजूची 405 मंगळवार पेठ ही मागत आहोत एवढ्या वर्षापासून.